सातत्यानं सार्वजनिक जीवनामध्ये आणि राजकीय जीवनामध्ये विशेषतः महाराष्ट्राची राजधानी आहे असं मी वर्णन अनेक वेळा केलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावरती पश्चिम महाराष्ट्राचं वर्चस्व आणि पश्चिम महाराष्ट्रात सांगली जिल्ह्याचं वर्चस्व, तुम्ही त्याचा इतिहास बघा, भूगोल पहा, इथल्या माणसांचं कर्तृत्व पहा, इथली परिस्थिती पहा, हा सगळा इतिहास कसं बदलत गेला. एक मे एकोणीसशे एकसष्ट रोजी सांगली जिल्ह्याची निर्मिती झाली आणि या जिल्ह्यामध्ये सर्व प्रकारच्या विचारांची माणसं होती. मग डावा विचार असेल, काँग्रेसचा विचार असेल, हिंदू महासभेचा विचार असेल, पण या सर्व विचारांच्या बरोबर एकत्र जात असताना विकासाच्या कामाबाबतीत सातत्यानं प्रयत्न होत राहिले. इथल्या नेतृत्वाने प्रयत्न केले. राजकारणामध्ये खूप मोठी भागीदारी राज्याच्या राजकारणात केली. हा एकमेव जिल्हा आहे की या जिल्ह्यानं कुठलंही महाराष्ट्रातलं पद घेतलं नाही असं आजपर्यंत झालेलं नाही. फक्त दोन पदं राहिलेली आहेत, त्याचाही मी हिशोब बघितला. एक विधानसभेचं अध्यक्षपद आपल्याकडे आलेलं नाही आणि विधानसभेतलं विरोधी पक्ष नेतेपद आलेलं नाही, कारण हा जिल्हा नेहमी सत्तेत असल्यामुळं विरोधी पक्ष नेतेपद यायचा प्रश्न आला नाही. या जिल्ह्यातनं विधान परिषदेवर किती लोक निवडून गेले, किती लोक त्याच्यावर नेतृत्व केलं. वि स पागे आणि शिवाजीराव देशमुख यांनी बारा बारा वर्ष सभापतीपद सांभाळलं. पाच पाच ग्रामविकास मंत्री झालेले आहेत या जिल्ह्यामध्ये, उद्योगमंत्री झालेले आहेत, कृषी मंत्री झालेले आहेत, सहकार मंत्री झालेले आहेत. या देशा या महाराष्ट्राने चार वेळा मुख्यमंत्रीपद बघितलेलं आहे, उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे, गृहमंत्रीपद सांभाळलं आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातलं कुठलं खातं सांभाळलं नाही असं सांगा. असा हा राजकीयदृष्ट्या धगधगता असणारा जिल्हा आहे. त्याचं कारण असं की त्याचा इतिहासच तसा होता. स्वातंत्र्यामध्ये तुम्ही पाहिलं की आता आपण कुंडलच्या शेजारी, पलूसच्या शेजारी कुंडलमध्येच बसलोय असं वाटतं आपल्याला. कुंडल ही त्या प्रति सरकारची राजधानीच होती आणि या सगळ्या वाळवा, शिराळा, पेटा आणि पलूसचा भाग, तासगाव हा सगळा धगधगता निखारा होता स्वातंत्र्य लढ्यामध्ये. त्यामुळे मला नेहमी प्रश्न असं पडायचा की इतका सगळा इतिहास असताना सांगली जिल्हा हा सांगलीचं स्पिरिट घेऊन का सांगत नाही, असं मला नेहमी वाटायचं. जसं कोल्हापूरला बघितलं की मी कोल्हापुरी आहे, मग कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू दे, कुठल्याही विचाराचा असू दे, पण त्याचं कोल्हापूरचं जे तसं सांगलीत का निर्माण होत नाही असं मला नेहमी वाटायचं. आणि मग माझ्या लक्षात आलं की हा जिल्हाच नेहमी सत्तेवर असलेला असल्यामुळं त्या जिल्ह्याला ते करायची गरज कधी पडली नाही. कोल्हापूर जिल्हा नेहमी विरोधी पक्षाच्या बाजूनच, आणि त्यामुळं सांगली जिल्ह्याला प्रत्येक नेता असेल तो अगदी महाराष्ट्र पातळीवर त्यांचं नाव होतं. सत्तेच्या जवळ नागनाथअण्णा किंवा नाना पाटील किंवा जी डी बापू ही मंडळी कमी गेली असतील सत्तेवर, पण त्या सत्तेवर जे गेले त्यांच्यापेक्षा अधिक वजन किंवा अधिक दबदबा त्यांचा होता. म्हणजे क्रांतीवीर, क्रांतिसिंह आणि क्रांती अग्रणी. मी जेव्हा सांगली जिल्ह्यात एकोणीसशे शहाऐंशीला आलो, पत्रकारिता करायला सुरुवात झाली, केसरीमध्ये मी आलो आणि जेव्हा मी फिरायला लागलो, ठिकठिकाणी जायला लागलो, त्यावेळेला बघितलं त्यावेळेचा पलूस तालुका, पलूस गाव आणि आजचं पलूस, त्यावेळेचं कडेगाव आणि आजचं कडेगाव, म्हणजे कडेगावच्या स्टँडवर चहा मिळाला तरी सुद्धा मुश्किल समजायचो आम्ही, किंवा आटपाडला गेलं तर सुद्धा तसंच होतं, आटपाडला जेवणच मिळायचं नाही, जतला गेलं तर तीच अवस्था होती. मी परवा उमदीपर्यंत जाऊन आलो, रस्ते बघितले. मी परवा मिरजपूर भागात पण गेलो होतो, कवठेमहांकाळनं येताना परत मी सलगरे, हिंगण हिंगणगाव, सलगरे, सराटी, त्यानंतर तुमचं लिंगनूर विंगनूर हा सगळा भाग, एरडोली वगैरे, टाकळी वगैरे हा बघत आलो. आणि बघितल्यानंतर इतका बदल, म्हणजे माझं मला स्वतःलाच विश्वास बसेना. अजितराव घोरपड्यांच्या कोगनोळीच्या गावात स्टँडवर मी गाडी थांबवली आणि म्हटलं बघूया, तिथे एक बाबळीचं झाड होतं, त्याच्याशिवाय काही नव्हतं तिथे त्या गावात. आज त्या गावाचा एवढा कायापालट झालेला आहे. किंवा दिघंचीला गेलो परवा, राजेवाडी तलाव बघायला मी फेब्रुवारीमध्ये गेलो होतो, त्यावेळी त्या दिघंचीच्या चौकात मी थांबलो आणि मी मुद्दाम थांबून बघितलं सगळीकडे कसा बदल सगळा झालेला आहे. त्यामुळं मला तेव्हापासून जाणवतं की ह्या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इतकं सांगण्यासारखं आहे, पण ते आपण सांगितलेलं नाही. मी पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करत असताना जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्ष संपादक पदावर होतो. अनेक वेळा विशेषांक काढायची माझ्यावर जबाबदारी आली. अनेक वेळा मी विशेषांक काढताना एखादा विषय घेऊन विशेषांक काढले. सांस्कृतिक सांगली काय, राजकीय सांगली काय, भौगोलिक सांगली काय, सांगली इतिहासाच्या दृष्टीनं काय आहे. एकदा सांस्कृतिक काढायच्या वेळेला काढला तर त्याच्यामध्ये मी बघितलं तर सर्कस स्थापण्याची, देशातली सर्कस पहिली इथं स्थापन झाली, देशातला तमाशा इथं पहिल्यांदा झाला. मला ते वाटायचं टेंभुर्णी बिंभुर्णी तिकडे लोक तमाशगीर आहेत, आपल्या सांगली जिल्ह्याचे सज्जन लोक आहेत असं मला वाटायचं, असलं काही करत नाहीत असं मला वाटायचं. पण जो खरा तमाशा होता, जी कला म्हणून होती, ती जेव्हा होती त्या तमाशाची, त्याची सुरुवात इथंच झालेली आहे. आपले सर कुठे गेले पलूस त्यांनी तर लिहिलंय त्याच्यावरती, इतकं तमाशावर लिहिलेलं आहे. माझ्याकडे एवढं एवढं बाड पाठवलंय, त्यांचं पुस्तक करायला पाहिजे खरं तर आपण. तुम्ही साहित्य परिषदेची शाखा जी आहे त्यातर्फे ते पुस्तक काढायला पाहिजे. सांगली जिल्ह्यामधली साहित्याची परंपरा, सांगली जिल्ह्यामध्ये लोककलेची परंपरा, सांगली जिल्ह्यामध्ये पट्टे बापूराव सारखा माणूस होऊन गेला, त्याचं कुठेही नाव आपण दिलेलं नाही आहे. वाळव्याच्या नेत्याला सगळे आपल्या बापाची नावं द्यावीशी वाटतात, त्या पट्टे बापूरावचं नाव कुठं तर द्यावं ना. कुठेही त्याची इतका मोठा साहित्यिक पट्टे बापूराव, त्याचा इतिहास, त्याचं जगणं, त्याचं काव्य, अण्णाभाऊ साठे, नाना पाटील, अशी कितीतरी माणसं होती. पी बी पाटील ज्यांनी पंचायत राज व्यवस्थाची जी काही मांडणी केली, ज्याच्या आधारे देशामध्ये पंचायत राज्य व्यवस्था आणण्यात आली, त्याचा अभ्यास पी बी पाटलांनी केला होता पहिल्यांदा. म्हणजे अशी माणसं विस पागे ज्यांनी रोजगार हमीची योजना या विसापूरमध्ये पहिल्यांदा एकोणीसशे सदुसष्टमध्ये सुरू केली आणि नंतर त्याचा रोजगार हमीचा कायदा नंतर पुढे झाला. रोजगार हमी देशाला देणार किंवा आता मनरेगा सरकार जी योजना आली देशभर राबवली, नंतर या देशाला ही योजना देणारं विसापूर गाव आहे, कारण ते विस पागे आहेत, त्यांची कल्पना, स्वच्छता अभियानाची कल्पना, तंटामुक्तीची कल्पना, पाणी अडवा पाणी जिरवायची कल्पना, उपसा जलसिंचन योजना मोठ्या प्रमाणात करण्याची कल्पना वसंतदादांची या जिल्ह्यामधून सुरुवात झालेली आहे. असे कितीतरी अंग आहेत की जी सांगितली पाहिजे, त्यांची लिहिली पाहिजे, लिहून ठेवली पाहिजे. ही इतिहासाचा भाग आहे, हे आपल्या लोकांचं कर्तृत्व आहे. मला आठवतंय, मी क्रांती कारखान्याच्या पायाभरणी समारंभाला मनोज जोशी आले होते, त्यावेळेला मी आलो होतो त्या कामरा कार्यक्रमाला. जे डी बापूने ज्या तडफेने सांगत होते सगळं कसं आम्ही भोगलंय आणि कसं सगळं करत आलेलो आहोत, कसा संघर्ष करत आलेले आहे. तुम्ही आज जत तालुक्यात सुद्धा बघताय, आत्ता कुठं जरा रुपडं बदला लागलंय. आटपाडी तालुक्यातलं आत्ता कुठं जरा अंगावर इस्त्रीचा शर्ट यायला लागला त्यांच्या अंगावर. तुम्ही कृष्णा काठातले असल्यामुळं तुम्ही काय गोपींच्या गवळणी बरोबरच जगलेला आहात तुम्ही इकडे, कृष्णाबरोबर, कृष्णासारखी तुमची. पण त्या काळात त्यांच्याकडे अजूनही ते नाही आहे. किंवा भोगाव गोगावच्या नदीचा उल्लेख, गोगावच्या योजनेचा उल्लेख आता मला कोणीतरी केला, ती योजना जी ज्या पद्धतीने तडफेने झाली ते बघितल्यानंतर ह्या सगळ्या ही जी काही टप्पे आहेत सगळे सांगली जिल्ह्यातले वेगवेगळ्या विकासाचे. परवा मी उमदीला जाताना माडग्या आणि उटगीच्या मध्ये मोठा ओढा चालल्यासारखं पाणी जात होतं. मी थांबलो आणि मी बघितलं, ह्या कुठलं पाणी आलं, एवढा पाऊस कुठला झाला इथे? तर माझ्याबरोबर जो जतचा माझा बातमीदार मित्र होता तो म्हणाला, हे पावसाचं पाणी नाही, हे म्हैसाळचं पाणी आहे. म्हटलं माडग्याच्या पुढे म्हैसाळचं पाणी इथं आलंय. हो म्हटलं, हे सहाव्या टप्प्याचं पाणी आलेलं आहे.
म्हणजे आपल्याकडे पाणी प्रचंड आहे, आपल्याकडे पाणी वापरून संपत नाही. वारणा धरणात तर आपल्या जिल्ह्यातलं धरण आहे, त्या जिल्ह्याच्या धरणाचं अजूनही काही गुढे पाचगणी आणि या एखाद्या भागात उत्तर शिराळ्यामध्ये अजून पाणी मिळत नाही त्यांना, त्यांच्या जिल्ह्यातलं धरण, तालुक्यातलं धरण असून. अकराशे कोटीचं आपण वारणा धरण बांधलंय, पण त्याच्या पाण्यावर आज दहा हजार कोटी रुपयाचं उत्पन्न दरवर्षी मिळतंय. वन टाइम आपण गुंतवणूक केली आहे किती? अकराशे कोटीची. आणि आता त्या भागात कारखाने किती झाले? आपल्या भागात सुद्धा कारखाने किती झाले? कारखाने होऊ नयेत किंवा व्हावेत म्हणून संघर्ष किती झाले? तासगावच्या कारखान्याला तर दिनकर आबांनी आपलं राजकीय वर्चस्व सगळं वाहिलं त्या तालुक्यासाठी, तासगाव तालुक्यासाठी संघर्ष केला त्यांनी. कुंडलचा कारखाना सुद्धा किती उशिरा झाला. म्हणजे हे सगळे कारखाने झाले नाहीत, पण जेव्हा वारणेचं पाणी आलं त्यावेळेला आपला सगळा विकासाच्या सगळ्या संकल्पना बंद केल्या आणि हे सगळे कारखाने पटापटापटा सगळे झाले आणि मग ही समृद्धी यायला लागली, आपल्या दिसायला लागली. म्हणून मला असं वाटतं की पलूस तालुक्यात काय म्हणजे कुठल्या क्षेत्रात तुम्ही सांगा, पूर्वीच्या काळामध्ये मारुती मानेसारखा हिंद केसरी झाला, दह्यारीचा दिनकर पाटील दह्यारीकर हा पहिला महाराष्ट्र केसरी तुमच्या तालुक्यातला. काय आहे का त्याच्या नावाने काय करता का तुम्ही? तो जेव्हा आजारी पडला मिशन हॉस्पिटलमध्ये तेव्हा मी बघायला गेलो होतो, त्याची पहिली पहिली बातमी मी दिली. मला कोणतरी एका पैलवानाने सांगितलं की दिनकर दह्यारी आजारी आहे, त्याला डायबिटीज झाला आहे, त्याला बघायला कोण येणार, मदत कोण करेणार. मिशन हॉस्पिटलमध्ये मी भेटायला गेलो आणि महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी आपल्या जिल्ह्यातला दह्यारीचा. हे दह्यारी कुठे आहे म्हणून मला तेव्हा प्रश्न पडला, कारण माझं वय तीन वर्षाचं होतं फक्त पत्रकारितेतलं. मी सांगली जिल्ह्यात येऊन पण तीनच वर्ष झाली. मी ते केलं आणि नंतर एकदा दह्यारी बघायला आलो खास, ते बरे होऊन आल्यानंतर गावाकडं. म्हणून मी आत्ता विचारलं मगाशी कुणाला तर की दह्यारी आत्ता पलूसमध्ये आहे का तिकडं आहे, वाळव्यात आहे? नाही म्हणजे पलूसमध्येच आहे. ते दह्यारी पहिलं महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी मिळवणारं तुमच्या तालुक्यातलं गाव आहे. अशी कितीतरी माणसं तुमच्याकडे आहेत. मला जेव्हा लेख लिहिण्यासाठी प्रणाली पाटलांचा सारखा लकडा लागला होता की लेख लिहा, लेख लिहा, आणि परवा श्रीकांत मानेंचा फोन आला तेव्हा म्हटलं ते पुस्तक झालं ना लिहून कधीतरी, मी दोन वर्षापूर्वी लेख लिहिलाय. मी काय लिहिलंय आठवतंय का मला? भाषणात बोलायला काहीतरी पाहिजे ना म्हणलं, मी मला आठवेना म्हणलं. आता मला आठवत होतं की एकोणीसशे दहाला किर्लोस्करांनी पहिला कारखाना काढला, एकोणीसशे दहाला औंधच्या संस्थांनी ती जागा दिली, औंध संस्थांमध्ये तो भाग होता, कुंडलसुद्धा औंध संस्थांमध्ये होतं. एवढा सगळा इतिहास थोडं थोडं माहीत होता. मग मी थोडा अभ्यास केला, विचार केला, लिहावं की न लिहावं, आपल्याला फारसं माहीत नाही कशाला लिहावं, उगीच कशाला थापा मारावे, तर माहिती नसेल तर लिहू नये असं माझं नेहमी मत असतं. पण नंतर असं वाटलं की हा जो एक प्रयोग आहे, एक तालुका म्हणून, युनिट म्हणून, कारण आपल्याकडे प्रशासकीय रचना आहे, शासन व्यवस्था आहे, आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, त्यातला चौथा स्तंभामधला एक स्तंभ प्रशासकीय व्यवस्था आहे. त्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये राज्य, जिल्हा, गट, सर्कल, गाव, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायती, तालुका पंचायत, जिल्हा परिषद यांना खूप महत्त्व असतं आणि त्या गट म्हणून आपण निवड करतो आणि त्याचा विकास करायचा प्रयत्न करतो. आणि मग पलूस तालुका झाल्यानंतर काय बदल झाला आणि तुम्ही खूप चांगलं केलंय. मी एकदा पतंगराव कदमांना सांगितलं होतं की ताकारीचं पाणी कडेगाव तालुक्यात आल्यानंतर काय बदल झाला याचा म्हटलं सामाजिक आणि आर्थिक अभ्यास करा. कुठल्या तर चांगल्या गोखले इन्स्टिट्यूटसारख्या इन्स्टिट्यूटला अभ्यासाला द्या. कारण ज्या तासगाव कडेगाव तालुक्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला मी विद्यार्थी असताना विज्ञान यात्रा काढली होती आम्ही संपतराव पवारांच्या बरोबर, तेव्हा मी आलो होतो. रामापूर आणि बलवडीला मी मुक्काम केला होता. किंवा बलवडीचं जे बळीराजा धरण झालं त्याच्यावर पहिला लेख मी लिहिला होता आणि आमच्या केसरीच्या संपादक चंद्रकांत घोरपडेंच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं होतं. शासनाने परवानगी दिलेली नसताना सुद्धा भूमिपूजन केलं होतं. कोण मला अडवतोय बघतो असं संपादकांनी त्यावेळेला भूमिका घेतली होती. ती परंपरा आमच्याकडे थोडीशी चालत आल्यामुळं आम्ही कुणाला घाबरत नाही बोलायला. जरा विशाल थांबायला पाहिजे होता, म्हणजे मग आणखीन मी ऐकवलं असतं काय काय करायला पाहिजे ते, आणि ते बाबा पण पाहिजे होते. त्यामुळं तुमचं कसं चाललंय, बरं चाललंय ना? नाहीतर भाजपमधल्या जुन्या लोकांना कोण विचारत नाही आता, आता बडगुजर आलाय. त्यामुळे भाजपमधले जुने लोक सगळे आउटडेटेड झाले सगळे. मकरंद देशपांडेसारख्या माणसाला आमदारकी देत नाही तुम्ही, किती वर्ष तो काम करतोय. आणि आत्ता तो आलेला रामदास कदम यांच्याकडे त्याच्या पोरग्याला मंत्रीपद, त्याच्या पोरगे दुसऱ्या पोरग्याला प्रदूषण महामंडळाचं अध्यक्षपद, सगळं सगळं त्यांना दिलं चाललंय, सगळे येणाऱ्यांना दिलं चाललंय सगळे. असं तुम्ही उपेक्षित राहू नका. त्यामुळं तुम्ही त्यावेळेला सुद्धा निदर्शन केले होते, आत्ता सुद्धा तुमच्यावर निदर्शन करायची वेळ आलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की भाजपमधल्या सगळ्या जुन्या लोकांच्याबद्दल भेटले की मला खूप वाईट वाटतं, की त्यांच्याबद्दल कणव वाटते आणि मला वाटतं की अरे तुम्ही आज उपरे झालाय, बाकीचे आलेले आहेत पृथ्वीराज बाबासारखे मिरवा लागलेत म्हटलं. असं सगळं अशी सगळी राजकारणाची अवस्था बदलत गेलेली आहे. पण मला वाटतं की इतिहासामध्ये ह्या नोंदी झाल्या पाहिजे. आजही माझा आग्रह आहे, मी बाळासाहेबांना सांगितलं विश्वजित कदमांना की कडेगाव तालुक्याचा इकॉनॉमिकली सर्वे तुम्ही करा, तिथल्या घराची परिस्थिती काय बदलली ते करा. चिंचणी अंबक असेल, कुठल्या बदल हे असेल, कुठली गावं असतील तुमच्याकडली, त्या गावातल्या देवराष्ट्रेमधल्या, ताकारीमधल्या सगळ्या गावातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती काय होती, आज काय, आज चिंचणीचं दरडोई उत्पन्न काय, आज वांगीसारख्या गावाचं दरडोई उत्पन्न काय. त्या भागातनं फिरताना आता असं वाटतं की मी राधानगरी तालुक्यात फिरतोय का असं वाटतं. हा बदल कसा झाला, हा बदल करण्यासाठी काय करावं लागलं, तुम्हाला उपसा जलसिंचन योजना करावी लागली, त्यासाठी गुंतवणूक किती करावी लागली.
मी तेच म्हटलं मगाशी, जे वारणा धरण बांधलं त्याला अकराशे कोटी रुपये खर्च आला आणि आज त्या वारणा धरणात साठवल्या जाणाऱ्या चौतीस टी एम सी पाण्यातून जवळपास दहा हजार कोटी रुपयाचं उत्पन्न त्या परिसरात होत आहे सगळीकडे. तिकडे शिराळा तालुका आहे, शाहूवाडी तालुका आहे, पलीकडला पन्हाळा तालुका आहे, पलीकडे शिरोळ तालुका आहे, आपल्या बाजूला शिराळा तालुका आहे, वाळवा तालुका आहे, मिरज तालुका आहे. या सगळ्या तालुक्यांना त्या वारणा नदीच्या काठावरच्या सगळ्यांना पाणी मिळतं आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं की हे जे बदल झाले त्याचा अभ्यास कुठंतरी करायला पाहिजे. आणि तुम्ही पलूस तालुक्याची सुरुवात केली, चांगलं झालं की तो पंचवीस वर्षाचा झाल्यानंतर तुम्ही एक डॉक्युमेंटेशन केलं. पण याच्यामध्ये आणखीन असं पुढं जाऊन मी सुचवेन की याचा आर्थिक पाहणी अहवाल सुद्धा तुम्ही तयार करायला पाहिजे. महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल जर तुम्ही आज बघितला तर महाराष्ट्रामध्ये तीन महाराष्ट्र आहेत असं आपल्याला दिसतं. एक महाराष्ट्र तो असा आहे की तो बिहार, ओरिसा, झारखंड ह्या राज्यांच्या पेक्षा गरीब आहे. त्यांचं राष्ट्रीय उत्पन्न दीड लाखाच्या खाली आहे दरडोई उत्पन्न त्या जिल्ह्यांचं. हिंगोली जिल्हा घ्या, चंद्रपूर जिल्हा घ्या, परभणी जिल्हा घ्या, लातूर घ्या, हे सगळे जिल्हे राष्ट्रीय दरडोई उत्पन्न जे सरासरी दरडोई राष्ट्रीय उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा कितीतरी खाली आहे. आणि ठाणे, मुंबई, पुणे, नाशिक हे सगळे, कोल्हापूर हे सगळे पुढे आहे. गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या बरोबरीने आला आहे. आणि नेहमी सांगितलं जात होतं कोल्हापूर जिल्हा दरडोई उत्पन्नामध्ये देशात नंबर आहे, देशात जर नंबर नाही, आपण पुढच्या दोन वर्षात कोल्हापूर जिल्ह्याला मागे टाकतोय सांगली जिल्हा. आणि त्याचं कारण फक्त आणि फक्त उपसा जलसिंचन योजना, आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने राबवायला पाहिजे. आपल्या जिल्ह्यात पाण्याची कमतरता अजिबात नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या लोकांची कमतरता अजिबात नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये पिकांची रचना बघा तुम्ही, तीस चाळीस वर्षापूर्वी जी पिकं होती आज कुठले कुठले पिके आहेत आणि पुढच्या काही दिवसात दिसणारी पिकं बघा, पिकांचा पॅटर्न कसं बदलत गेलाय, पीक पद्धती कशी बदलत गेली ते बघा. माझं म्हणणं आहे की पलूस तालुक्यामध्ये त्याचा सुद्धा तुम्ही अभ्यास करा. पलूस तालुक्यामध्ये ज्वारी उत्पन्न होतंय का? महाराष्ट्राच्या पंजाबराव कृषी विद्यापीठाने एक अभ्यास केला आहे, महाराष्ट्रातली एकोणसाठ टक्के ज्वारीचं उत्पादन घटलेलं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकोणनव्वद टक्के ज्वारीचं उत्पादन घटलेलं आहे. सांगली जिल्ह्याचं पण नव्वद टक्के उत्पादन घटलंय ज्वारीचं. ज्वारी ही नष्टच होईल, ज्वारीमधनं आम्ही भाकरी खात होतो हे आता कुठंतरी फोटोमध्ये दाखवावं लागेल का अशी परिस्थिती आली आहे. जे पौष्टिक अन्न होतं आपल्यासाठी ती आपण पीक पद्धती बदलत गेल्यानंतर अशी बदलत चाललेली आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की पीक पद्धतीच्या अँगलनं, दरडोई उत्पन्नाच्या अँगलनं, रोजगार निर्मितीच्या अँगलनं, शिक्षण क्षेत्राच्या अँगलनं तुम्ही पलूस तालुक्याचा आणखीन अभ्यास करा, अधिक चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि आपण कुठे कमी पडतो आहोत याचाही विचार आवर्जून करा. आणि त्याची गरज आहे, म्हणजे प्रश्न सोडवण्याची गरज आहे. नुसतं असं पोकळ विकास पाहिजे म्हणून करू नका. विकास पाहिजे म्हणून रस्ते केले आणि रस्ते केल्यानंतर आजूबाजूच्या शेतीची काय अवस्था होते तुम्ही बघितलेलं आहे.
इस्लामपूरचा रस्ता यावर्षी कंप्लीट झाला. त्या रस्ता करत असताना जे ओढे नाले आहेत, पडणारा पाऊस आहे, ते पाणी कुठे जाईल ह्याचा अजिबात तो इंजिनियर विचार करत नाही, त्याला काही देणं घेणं नाही त्याचं. आणि दोन्ही बाजूची तुम्हाला सांगतो, सगळी शेती पुढच्या दोन वर्षात बाद होते. आणि बाद झालेल्या शेतीचं काय करायचं, मग कुणाला तर भाड्यानं द्यायचं, धाबा टाक, बार टाक, नाही तर पेट्रोल पंप टाक, पंचरचं दुकान टाक, अशा पद्धतीने होते. आणि मग लोकांना नेते आपल्याला असं सांगायला लागतात, तुमचे नेते, बघा विकास झाला, दोन्ही बाजूला धंदा नाही केला, सगळं वाढलं, सगळं व्यापार वाढला, उद्योग वाढला वगैरे असं सांगतात. ती त्याच्यामुळं नाही ती शेती उपलब्ध झाली, याच्यामुळं की ती शेती बाद झाली. आणि आपण पिकाऊ जमीन बाद करतो आहोत हे आपल्याला लक्षात येत नाही. एकेकाळी भारताने पडीक जमीन सुधारणा किंवा लागवडीखालील जमिनीचा सुधारणा करण्यासाठी मोठा कार्यक्रम राबवला आहे भारताने, कोट्यावधी रुपये त्याच्यासाठी खर्च केले. आपण असं करून ओलिताखाली जमीन आणल्या. महाराष्ट्रामध्ये चोवीस टक्के जमीन फक्त ओलिताखाली आहे आणि ती ओलिताखाली जमीन अशा पद्धतीनं आपण जर खराब करायला लागलो, म्हणून माझं असं म्हणणं आहे की पर्यावरणीय अँगलनं सुद्धा तुम्ही तुमच्या चौतीस गावाचा अभ्यास करा आणि मांडा की तुमच्या गावात जिल्ह्यामध्ये क्षारपड जमीन किती आहे आता, ती क्षारपड होण्याची कारणं काय आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळं डॉक्युमेंटेशन श्रीकांत माने आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं. तुम्ही तेवढे सगळे एकत्र येऊन याचा विचार करता, अभ्यास करता, हे अधिक चांगलं सूक्ष्म पद्धतीनं, अधिक चांगल्या पद्धतीनं त्याचा अभ्यास करावा आणि पुढं काय करायला पाहिजे याचा विचार करावा. कारण विकासाच्या कल्पना फार भ्रामक आहेत आपल्या. विकास म्हणजे नेमकं काय, सगळं आपल्याला बटबटीत आणि सगळं झाकपाक असं काहीतरी लागतं आणि ते म्हणजे विकास असं काहीतरी समजतो आपण. आपल्या विकासाच्या संकल्पना आपल्याला स्पष्ट नाही आहे. चांगलं आरोग्यदायी जीवन म्हणजे विकास आहे. चांगलं पाणी प्यायला मिळावं म्हणजे आपल्याला विकास आहे. चांगले रस्ते असावे, धूळ नसावी, सर्दी पडशासारखे अशी काही हे येऊन जातात की संसर्ग रोग येऊन जातात की जे संसर्ग रोग जर तुमच्या तालुक्यात असेल, कुठल्याही प्रकारचा संसर्ग रोग असेल तर तुमच्या तालुक्याचं आरोग्य चांगलं नाही हे असं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कारण आरोग्य हे सार्वजनिक आहे. आरोग्य नीट नसणं हे सुद्धा सार्वजनिक आहे. पाणी जर नीट नसेल तर सर्वांचेच पोटं बिघडतील, सर्वांचंच आरोग्य बिघडेल, हे त्याची कारणं आहेत. म्हणून मला असं वाटतं वैद्यकीय दृष्टीनं सुद्धा तुम्ही अभ्यास करा की तुमच्याकडे कॅन्सरचं प्रमाण किती आहे, किडनी फेल होण्याचं प्रमाण किती आहे, शुगर वाढण्याचं प्रमाण किती आहे, रक्तदाब वाढण्याचं प्रमाण किती आहे, तुमच्या तालुक्यामध्ये वर्षाला अपघात किती होतात, लोक किती ठार होतात, याचाही अभ्यास करा. कारण कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये दररोज दीड ते दोन लोक मरतात.
दोन लोक तरी वर्षाला मरतात, सहा साडेसहाशे लोक आपल्याला दरवर्षी जातात. कारगिलचं युद्ध जिंकायला आपल्याकडे आठशे सैनिक गेले, पण आपण अपघातात सहाशे सातशे लोक घालवतो. इतक्या मोठ्या प्रमाणात अपघात होतात आणि अपघात म्हणजे झालेले हे ठार झालेल्यांची संख्या सांगतोय, कायमची जायबंदी झालेले, हे जखमी झालेले यांची संख्या पाहिली तर ती फार मोठी आहे. म्हणून मला असं वाटतं की या सर्वांचा अभ्यास आपण करायला पाहिजे. आणि विशेषतः मी जर विशाल असतं तर त्याला तेच सांगितलं असतं की कोल्हापूर सांगली जिल्ह्याचा इतिहास, सांगली जिल्ह्याचा सांस्कृतिक इतिहास, सांगली जिल्ह्याचा क्रीडा इतिहास, सांगली जिल्ह्याचा राजकीय इतिहास, सामाजिक इतिहास, लोककलेचा इतिहास, ह्या सगळ्यांची नोंद घ्यायला पाहिजे. इथं काही नाही असं कधीही झालं नाही, म्हणून इथं रत्न जन्माला आले, वसंतदादासारखा नेता जन्माला आला, इथे नाना पाटलासारखा नेता जन्माला आला, इथे क्रांतीबापू लाडसारखा नेता जन्माला आला, नागनाथअण्णासारखा जन्माला आला, नाना पाटील जन्माला आला, इथं पट्टे बापूराव जन्माला आला, इथं काळू बाळू जन्माला आला, इथं मारुती माने जन्माला आला. हे सगळं कशामुळे झालं? हे आपोआप नाही झालेलं, इथं काहीतरी पार्श्वभूमी होती, इतिहास होता. आणि म्हणून मला वाटतं की आपल्या जिल्ह्याचा हा सगळा इतिहास अधिक विस्तारानं मांडायला पाहिजे. कदाचित मी श्रीकांतला सांगेन की तुम्ही पलूस तालुक्याचं रौप्य महोत्सवाच्या निमित्त केलाय, तुम्ही सांगली जिल्ह्याचा सुद्धा असा प्रयत्न करायला हरकत नाही. कारण तुम्ही जे करायला आणि म्हणजे विशेषतः चौले सरांनी जी सूचना केली की हे ऑनलाईनला जाऊ दे सगळं, कारण पुस्तक घेऊन वाचायला वेळच नाही कोणाला, आणि ते वाचता वाचलं पाहिजे. खरं तर वाचण्यामध्ये तुमची क्षमता वाढते, तुम्ही शांत एकत्र बसता, चित्त एकत्र स्थिर ठेवता, ते खूप चांगलं आहे. खरं तर शरीरासाठी चांगलं आहे, मानसिकदृष्ट्या चांगलं आहे वाचन करणं हे. पण आपण अधिकाधिक वाचनाचा वेळ कमी करत आलेलो आहोत आणि मला वाटतं की ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा घातक आहे. आपणही आपल्या पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे की काही ना काही रोज दहा पानं तरी किमान वाच, वाचायला सांगितलं पाहिजे. इतके पुस्तकं स्वस्त स्वस्त मिळतात आपल्या भारतामध्ये, आपण पुस्तक घेत नाही, पण बाकीच्या काही गोष्टी घेतो आणि आपण त्याच्यावर पैसे खर्च करतो, पण पुस्तकं घेत नाही. जर जेवायला गेलो तर आपण हजार बाराशे रुपये उडवतो, पण दोन तीनशे रुपयाची, दोन तीन हजार रुपयाची पुस्तकं विकत घेत नाही. मला इथं कोणीतरी हात वर करा की मी गेल्या महिन्यामध्ये किंवा गेल्या वर्षभरात एका वेळा गेलो आणि दोन हजारची पुस्तक खरेदी केली, एकानं हात वर करा बघूया. मी मी घेतले, मी कालच पंधराशे रुपयाची दोन पुस्तकं घेतली. त्यामुळं माझं म्हणणं आहे की तुम्ही हा इतिहास आपला समजून घेतला नाही, आपली स्ट्रेंथ समजून घेतली नाही, आपली ताकद समजून घेतली नाही, आपली परंपरा समजून घेतली नाही, आपला समाज काय आहे हे समजून घेतलं नाही, तर तुम्ही पुढे जाऊ जाऊ शकणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्या दृष्टीने हा प्रयत्न खूप अभिनंदनास्पद आहे. आणि त्याला माझ्यापेक्षा इथं इतकी सगळी मंडळी आहेत जी कर्तृत्वान आहे, जी काम करतायत, मी सगळं लांबनं बघतोय फक्त, यांच्या हस्ते खरं तर तुम्ही त्याचं प्रकाशन करायला पाहिजे होतं.
त्यामुळं मला असं वाटतं की आता ज्या पद्धतीनं अण्णा काम करतायत, ज्या पद्धतीनं तो कारखाना नावारूपाला आला आहे, सहकारात जर कोण गडबड केली तर मला तो एकदम मला शत्रू, पाकिस्तानपेक्षा वाईट शत्रू वाटतो. मी फार शिव्या घालतो, मी विश विशांना पण ते घातलेले आहे. वसंतदादाचा कारखाना चालवायला द्यावा लागतो, यापेक्षा काय नामुष्की आहे, हे अजिबात होता कामा नये असं माझं मत आहे. आणि हा दबाव जर आपण आणला नाही तर तो दबाव टिकणार नाही. ज्यांनी महाराष्ट्रामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, ज्याची डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट म्हणून नाव होतं, चौथी पास असलेला माणूस साखर उद्योगाचं संशोधन व्हावं म्हणून संस्था स्थापन करतो आणि आज ती देशातली एक नामवंत संस्था आहे, जगातली नामवंत संस्था आहे. जगातले लोक येतात ऊसाचं संशोधन बघायला, त्यांच्याकडे आठशे प्रकारच्या जाती आहेत ऊसाच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये, ज्याचं रोपटं वसंतदादांनी लावलेलं आहे. हा वसंतदादा होता, चौथी पास होता माणूस. त्यामुळं मला वाटतं की हे गुण लक्षात घेतले पाहिजे आणि त्याच्यामुळे ऊस आज विकसित झाला. मधल्या काळामध्ये आपण पंचवीस तीस टनापर्यंत आलो होतो, आज साठ सत्तर टनापर्यंत परत गेलो होता. परत ऊसाचं क्षेत्र वाढायला लागलं, ऊसाचा दर्जा वाढायला, साखरेचं प्रमाण वाढायला लागलं. हे संशोधन तिथं होतं म्हणून हे शक्य झालेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सर्वजण याचा विचार करा. ज्या पद्धतीनं पलूसचा तुम्ही अभ्यास केलाय तो अधिक आणखीन पुढचं पाऊल टाकून, आज तुम्ही परंपरा सांगितल्या, इतिहास सांगितला, निर्मिती सांगितली, गावं सांगितली, लोक सांगितले, इथला व्यापार सांगितला, उद्योग सांगितला, पण त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही आणखीन अभ्यास करा. इथला माणूस कसा आहे, इथल्या माणसाची प्रगती कशी होते, यातल्या माणसाचे प्रश्न कुठले आहेत, हे अधिक विस्तारानं सांगायचा प्रयत्न करा. कृष्णासारखी नदी जी वाहते त्या नदीमुळं तुमचं जीवन आहे, ती नदी कसं स्वच्छ राहील याचा विचार करा. नदीचं पाणी प्रदूषित करणं म्हणजे आपण आपल्या आपल्याच मुखात काहीतरी घाण टाकून घेतो अशा प्रकारचं ते आहे. नदी हे तर जीवन आहे खरं तर, आणि आपल्याकडे सुदैवानं कोयनासारखा डॅम झालेला आहे वरती, इतका चांगला त्या काळात झालेला आहे. आपण सुपीक आजही जर सांगोला किंवा मा मंगळवेढा किंवा मानसारखे तालुके आजही पाण्यासाठी तडफडत आहेत, त्यांच्याकडे एक तरी पीक येईल की नाही याची खात्री नाही आहे. आणि असं असताना आपण इतके सुदैवी आहोत, आपण इतक्या चांगल्या भूमीत जन्माला आलेलो आहोत, ज्या भागात शंभर वर्षापूर्वी कारखानदारी सुरू झाली, ही परंपरा सुरू झाली, ज्या भागातनं दीडशे वर्षापूर्वी रेल्वे गेली या परिसरातनं, अनेक भागात रेल्वे नाही आहे, असे अनेक भाग आहेत भारतातले, अशा ठिकाणी आपण जन्मलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या इतिहासाचा सर्व मागोवा घेऊन त्याचा अभिमान आपण बाळगायला पाहिजे, त्यातल्या चुका दुरुस्त करायला पाहिजेत आणि नव्यांची आव्हानं काय आहेत ते स्वीकारली पाहिजेत. एवढंच या निमित्तानं करावं. श्रीकांत आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन. त्यांना समर्थन देणारे, त्यांना मदत करणारे, त्यांना बळ देणारे जे जे सगळे मंडळी इथं बसले त्यांचंही मी अभिनंदन करतो या निमित्तानं. आणि याला तुम्ही बळ द्या, अधिक बळ द्या. शिक्षण आणि सं-, शिक्षण आणि संशोधन संस्था तुम्ही सुरू करा, याचं रूपांतर त्याच्यामध्ये करा आणि उद्या तुमचा भागाचा विकास कशा पद्धतीनं करता येईल याचा विचार करा. एवढंच या निमित्तानं सांगतो. मला बोलवलं, सन्मान केला त्यांनी, माझ्या हस्ते याचं प्रकाशन केलं. एका ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार राहण्याचं भाग्य मला मिळालं, याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर, अत्यंत अभ्यासपूर्ण अशी.